नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून घेण्यात आली आहे. मित्रांनो, आवास प्लस नावाचा सर्वे तुमचा जर झाला असेल तर घरकुल यादीमध्ये तुमचं नाव आलेलं असेल किंवा ज्या लाभार्थ्यांचं घरकुल यादीमध्ये नाव आलेलं नाही आहे अशा लाभार्थ्यांसाठी पीएम आवास योजना ग्रामीण भागासाठी सर्वसाधारण घटकांसाठी 391 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये जे लाभार्थी पात्र होतील अशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती हा पहिला हप्ता वितरित करण्यासाठी 2024मध्ये जो घरकुलचा टार्गेट आहे तो टार्गेट पूर्ण करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तुम्ही जर घरकुलसाठी अर्ज केलेला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत सन 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याचा पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग हा निधी 235 कोटी 6 लाख व राज्य समरूप हिस्सा 156 कोटी 70 लाख 66,666 एवढा निधी हा वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभागाअंतर्गत 31 मार्च 2024 रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. मोदी आवास योजनेमध्ये जे लाभार्थी अर्ज केलेले आहे अशा लाभार्थ्यांची घरकुलसुद्धा लवकरच मंजूर होणार आहेत. यासाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्यात आलेला आहे. शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेले आहे, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत केंद्र शासनाने वितरित केलेला सन 2023-24 या वर्षासाठीचा पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग हा 235 कोटी 6 लाख व राज्य समरूप हिस्सा 156 कोटी 70 लाख 66,666 असे एकूण 391 कोटी 76 लाख 66,666 एवढा निधी हा खर्च करण्यास व अर्थसंकल्प वितरण प्रणालीद्वारे वितरित करण्यास शासनाने आता मान्यतासुद्धा दिलेली आहे. तर मित्रांनो, केलेले आहेत अनुसूचित जातीचे असतील, यामध्ये ज्या योजना आहेत त्या लाभार्थ्यांनासुद्धा घरकुल दिलं जाणार आहे. त्यासाठी सुद्धा 142 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. मोदी आवास योजनेमध्ये ज्या लाभार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत अशा लाभार्थ्यांना सुद्धा घरकुल दिलं जाणार आहे. 3 शासन निर्णय हे 31 मार्चला घेण्यात आलेले आहे. अखेर तुमचं घरकुलचं स्वप्न हे लवकरच पूर्ण होणार आहे. तुम्हाला जर हा शासन निर्णय, हा GR जर तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर www.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला भेट द्या. इथून तुम्ही हा GR download करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.